डॉक्टर मानेज डेंटल क्लिनिक गेली 17 वर्षांपासून दातांच्या उपचारांसाठी मावळ तालुक्यातील हजारो रुग्णांनी विश्वास ठेवलेले एक विश्वसनीय ठिकाण म्हणजे मारुती मंदिर चौक, तळेगाव दाभाडे येथील डॉक्टर वर्षा माने आणि डॉक्टर प्रवीण माने यांचे डॉक्टर मानेज डेंटल क्लिनिक. दातांविषयक उपचारांच्या सर्व अत्याधुनिक सोयी सुविधांनी सुसज्ज असा दातांचा दवाखाना. इथे आहे 10 एक्सपर्ट MDS डॉक्टर्सची टीम. उपलब्ध सुविधा: डेंटल इम्प्लांट, फिक्स कवळी, अक्कलदाढ काढणे, dental aligners, digital X-ray, intraoral camera, digital impression scanner, smile designing, root canal treatment, orthodontic treatment, लहान मुलांच्या दातांवर उपचार, फिक्स दात बसवणे. आमचं ब्रीदवाक्य, "We care for your smile." पत्ता: डॉक्टर मानेज डेंटल क्लिनिक, मारुती मंदिर चौक, तळेगाव दाभाडे. अपॉइंटमेंटसाठी संपर्क 7276282762.
नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. तळेगाव दाभाडे येथील हॉटेलमध्ये ओळख झाल्यानंतर माझी मंत्रालयात ओळख आहे. चंद्रपूर जिल्ह्यात दारूबंदी झाल्याने तेथे इतरांचे नावे असलेले वाईन शॉपचे लायसन ट्रान्सफर करून देण्याच्या बहाण्याने एका महिलेला 40 लाखाचा गंडा घातल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 1 सप्टेंबर 2019 ते 6 ऑक्टोबर 2024 या कालावधीत विनायक शंकर रायगुडे, पराग शंकर रायगुडे व एक महिला आरोपी या तिघांनी मिळून तळेगाव दाभाडे येथे राहणाऱ्या 56 वर्षीय महिलेचा विश्वास संपादन करून वाईन शॉपचे लायसन ट्रान्सफर करून देतो असे सांगून फिर्यादी महिला यांच्याकडून वेळोवेळी 40 लाख रुपये लुबाडले आहेत. तसेच सातारा येथील फ्लॅटची खोटी विसार पावती लिहून देत न वटणारे चेक देऊन फिर्यादी यांना ना लायसन दिले ना त्यांचे पैसे परत केले, म्हणून महिला फिर्यादी यांच्या तक्रारीवरून तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 422/2024, भारतीय न्याय संहिता कलम 318(4), 316(2), 3(5) सह तिघा आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस उपनिरीक्षक वारे पुढील तपास करीत आहेत. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.